स्वराज्याची पहिली आरमार ज्या किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी बांधली, ज्या किल्ल्यावर वसवली, जिथे सुरुवात झाली त्या किल्ल्यावर मी आता आहे.
ही दुर्गादेवी मंदिरची बॅक साईड आणि मुस्लिम समाजाचं काय प्रार्थना असतं. आणि हे मध्ये बॅरिगेट टाकलेत, त्यांना जायला सुद्धा वेगळी वाट आहे. तिथे भरपूर पोलीस आहेत. तिकडच्यांनी इकडे यायचं नाही, इकडच्यांनी तिकडे जायचं नाही.
ही आहे उल्हासनगर नदी म्हणजे खाडी आणि हा आहे शिवरायांनी बांधलेला किल्ला. म्हणजे तुम्हाला किल्ल्याचं बुरुज दिसत असेल. आता या किल्ल्याचा आणि या नदीचा काय संबंध आहे, काय इतिहास आहे हे मी तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी Chetan Raorane, सर्वांना जय महाराष्ट्र. स्वागत करतो तुमचं नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. स्वराज्याचं पहिलं आरमार शिवरायांनी ज्या किल्ल्याच्या मदतीने उभं केलं तो दुर्गाडी किल्ला. कल्याण रेल्वे स्टेशनपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या या किल्ल्याला आज आपण भेट देत आहोत. नमस्कार, मी आता कल्याणमध्ये आहे. माझ्या बाजूला तुम्ही बघाल तर कल्याणची खाडी आहे, जिला आपण आता उल्हासनगर नदी म्हणतो. उल्हास नदी खाडी बनवून टाकली आहे आणि तिकडेच बाजूला महाराजांचा किल्ला आहे. अतिशय छोटूसा पण खूप महत्त्वाचा किल्ला आहे. किल्ल्यावर आपण जाऊया, एक 5-10 मिनिटांनी जाऊया. तत्पूर्वी तुम्हाला एक माहिती देतो महत्त्वाची. ही आहे कल्याणमधील उल्हास नदी. 1657ला जेव्हा कल्याण आदिलशाहीकडून आपल्या स्वराज्यात आलं तेव्हा महाराज याच उल्हास नदीवर आलेले. कल्याण हे खूप मोठं बंदर होतं. पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच यांच्यावर वचक ठेवायचं असेल तर आपल्याला सुद्धा समुद्रात उतरावं लागेल हे महाराजांनी ओळखलं आणि म्हणून तेव्हा त्यांनी मोठमोठ्या जहाज बांधण्याचे हुकूम सोडले. 340 पोर्तुगीज कामगारांना हाताशी घेऊन महाराजांनी स्वराज्याचं पहिलं आरमार उभं केलं. वर्ष 1656 कर्नाटकातून बातमी आली महाराजांना की अफजल खानाने दगाफटका करून महाराजांचे जे थोरले बंधू आहेत संभाजी यांना ठार मारला आहे. महाराजांना प्रचंड राग आणि संताप आला आहे. त्याच वेळेला योगायोगाने महाराजांच्या ज्या राणी सरकार आहेत सईबाई यांना दिवस गेले आहेत, गरोदर आहेत त्या, आणि त्यांना एक मुलगा झाला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या भावाच्या स्मरणार्थ संभाजी असं त्याचं नाव ठेवलं आहे. तेच आपले दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज. हे सगळं महाराजांच्या आयुष्यात घडतं आहे. आणि त्याच वेळेला महाराष्ट्रामध्ये काय घडतं आहे तर औरंगजेब त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याला बातमी कळली आहे की आपला बाप शहाजहान हा दिल्लीमध्ये आजारी पडला आहे. तर दिल्लीची गादी मिळवण्यासाठी आणि आपल्या वडिलांचा आणि भावाला ठार मारून त्यांची गादी मिळवण्यासाठी औरंगजेब घाईघाईने दिल्लीला निघाला आहे आणि ही गोष्ट महाराजांना कळाली आहे.
आता औरंगजेब घाईघाईत दिल्लीला निघाला आहे, तर तो जास्त महाराष्ट्रामध्ये एवढा इंटरेस्ट दाखवणार नाही, त्याला रस नाही, त्याला रस आहे दिल्लीच्या गादीमध्ये, म्हणून तो घाईघाईत दिल्लीला निघाला आहे. आणि याचाच फायदा महाराजांनी घ्यायचा असं ठरवलं आहे. महाराजांनी आपल्या मावळ्यांना आदेश दिले आहेत की जा, औरंगजेबाचं लक्ष नाही सध्या महाराष्ट्रामध्ये, घाईघाईत म्हणजे जे किल्ले जेवढे घेता येतील तेवढे ते पटापट घ्या. त्यातले एक होते दादाजी रांझेकर म्हणून एक होते, त्यांना महाराजांनी आदेश दिले आहेत की जा तुम्ही कल्याण जिंका. आणि अंदाजे 24 ऑक्टोंबर 1657च्या आसपास रांझेकरांनी कल्याण जिंकलं आहे. ही बातमी महाराजांना कळाली आणि महाराज त्वरेने घाई म्हणजे महाराज पटकन कल्याणला आले. त्या काळात महाराजांनी जवळजवळ 40 एक किल्ले जिंकले आहेत. हे सगळे जिंकले त्यावेळेला औरंगजेबाचं अजिबात लक्ष नव्हतं. कल्याण किती महत्त्वाचं आहे हे महाराजांना माहीत होतं, कारण त्यावेळेला पोर्तुगीज, डच, इंग्रज हे सगळे कल्याणने सगळे व्यापार करायचे. संपूर्ण देशभरात मालाची ये जा सगळी कल्याणमधून व्हायची. इतकं कल्याण हे महत्त्वाचं होतं. आणि महाराजांनी ओळखलं की जर ह्या पोर्तुगीज, इंग्रज, डच यांच्यावर जर जरब ठेवायची असेल, यांच्यावर वचक ठेवायची असेल तर कल्याण आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. कल्याण जिंकल्यावर पोर्तुगीज, डच, इंग्रज यांच्या सागरी व्यापारावर नजर ठेवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण नदीच्या टेकडीवर आबाजी महादेव या सुभेदारांना किल्ला बांधण्याचे आदेश दिले. आबाजी महादेव यांनी किल्ला बांधायला सुरुवात केली आणि काय आश्चर्य, आबाजी महादेव किल्ला बांधत असताना त्यांना प्रचंड प्रमाणात द्रव्य सापडले. द्रव्य म्हणजे सोने, चांदी, मौल्यवान वस्तू. साक्षात आई भवानीच शिवरायांवर प्रसन्न होती. कल्याण जिंकल्यावर महाराजांना असं वाटलं की या जो आपली उल्हासची जी नदी आहे त्याच्या किनारी आपला एक किल्ला असावा आणि म्हणून महाराजांनी आबाजी महादेव यांना आदेश दिले की किल्ला बांधा. आबाजी महादेवांनी सुद्धा लगेच काम सुरू केलं. पण या किल्ल्याला महत्त्व काय आहे, कारण स्वराज्याचं पहिलं आरमार या किल्ल्यावर उभं झालं आहे. आपली पहिली नौसेना, त्याला आपण आताच्या भाषेमध्ये जे इंडियन नेव्ही म्हणतो, समुद्रसेना, ती महाराजांनी इथे उभी केली आहे. मी तुम्हाला नदी जरा जवळून दाखवतो. या मोठमोठ्या जहाजी आहेत, पण या आत्ताच्या आहेत. त्या काळात महाराजांनी इथेच मावळ्यांना आदेश दिले आणि मावळ्यांनी मोठमोठ्या जहाजी निर्माण केल्या. मावळ्यांना तेव्हा जहाज बिहाज निर्माण करायचं एवढं नॉलेज नव्हतं, म्हणून महाराजांनी पोर्तुगीजांकडून 340 पोर्तुगीज कामगार मागवले आणि त्यांच्या सहाय्याने इथे मोठमोठ्या जहाज निर्माण केले, बांधल्या.
मला कोणी विचारलं की स्वराज्याचं पहिलं आरमार कुठे उभं केलं, तर सांगा की दुर्गाडी किल्ला आहे कल्याणमध्ये, इथे महाराजांनी पहिला आरमार उभं केलं. आणि इथेच महाराजांनी स्वराज्याचा पहिला सागराध्यक्ष दर्या सारंग म्हणून याची नेमणूक केली. आता आपण जाऊया किल्ल्याकडे. स्वराज्याचं पहिला आरमार ज्या किल्ल्यावर उभं केलं त्या किल्ल्याच्या शेजारीच ही मोठी पाणबुडी आहे बनवल्या. पहिला आरमार असेल म्हणून कदाचित सरकारने इथे पाणबुडी ठेवली असेल. आपण किल्ल्याकडे जाऊया. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे, या बाजूला किल्ला आहे. आपण इथून आलो, खाली गेलेलो खाडी बघायला. आपण किल्ल्याकडे जाऊया, पण तत्पूर्वी तुम्हाला मी इथून वरून दाखवतो ब्रिजवरून खाडी कशी दिसते आणि तिथून तुम्हाला किल्ला जागा दाखवतो. उल्हासनगर नदी म्हणजे आताच्या भाषेत खाडी. आणि तो किल्ला दिसतोय तुम्हाला. या नदीचं महत्व ओळखूनच महाराजांनी किल्ला उभारला, जेणेकरून पोर्तुगीज, इंग्रज, डच या सगळ्यांवर नजर ठेवायला. आणि म्हणून महाराजांनी इथे मोठमोठे जहाज बांधायचा निर्णय घेतलेला. आता आपण किल्ल्यावर जाऊया. 5 मिनिटांवर आहे इथून किल्ला. चला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, इकडे खाडी आहे, मी तुम्हाला जी आता दाखवली. आणि आता या किल्ल्यापासून या साईडला आपला किल्ला आहे. समोर छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि असं 2 मिनिटांना चालल्यावर कल्याणमधील किल्ले दुर्गाडी याची ही मेन एंट्रन्स, मेन कमान म्हणूया. इथे पहिला गणेश दरवाजा होता, तो नंतर काय पाडला की पडला काय माहिती नाही. आता ही कमान उभारली आहे. आणि आजूबाजूला वरती दुर्गादेवीचं मंदिर आहे, ते ओटी बिटी भरायला लोक नेतात. त्याच्या आपण आत जाऊया. कमान आहे, मधोमध ओम लिहिलंय, वर भगवा ध्वज फडकवतोय. किल्ल्यामध्ये शिरल्या शिरल्यास तुम्हाला दोन छोटेसे बुरुज दिसतात. काम चालू आहे किल्ल्याचं. हा एक बुरुज आणि हा एक बुरुज. तळावर उत्सव चालू आहे वाटतं. हा मेन गेट. आता चढत चढत आलो तोपर्यंत आपण जरा इकडे जाऊया. ही किल्ल्याची बॉर्डर, ही बॉर्डर, तो बुरुज जो आपण खालून बघितला खाडीवरून, त्या पलीकडे खाडी आहे. आपण आज जाऊया. चपला इथे काढल्या आहेत. दोन बुरुज, हा किल्ल्याचा बुरुज. इथून लक्ष ठेवायला कोण येत आहे कोण जात आहे, त्यावेळेला शत्रू येतोय का नाही लक्ष ठेवायला. आणि हा बुरुज, समजा तिथून शत्रू वगैरे आला इथपर्यंत तर इथून बाण मारायला किंवा गरम गरम तेल ओतायला या बुरुजाचा उपयोग केला जायचा. सेम तिकडे पण आहे.
इथे उत्सव चालू आहे काय?
हा,
गुढीपाडवा ते रामनवमी. ओके ओके, आठवडाभर उत्सव चालू आहे. दुसऱ्या बुरुजावर आलो आहे. इथून तुम्ही बघितलात तर जवळजवळ इथून सगळ्या भागावर तुम्हाला नजर ठेवता येते, म्हणून हा किल्ला खूप महत्त्वाचा आहे. खूप छोटा आहे पण तेवढाच इम्पॉर्टंट आहे हा किल्ला. ही इथे पलीकडे खाडी. हे आहे किल्ल्यावरील जी दुर्गादेवी आहे तिचं मंदिर. ह्याच देवीवरून या किल्ल्याला दुर्गाडी असं नाव पडलं आहे. पाठीमागे मस्जिद आहे. काही वर्षांपूर्वी इकडे दंगल झालेली, म्हणून इथे 24 तास पोलीस पहारा असतो. थोडा सेन्सिटिव्ह एरिया आहे हा, हिंदू मुस्लिम. आपण आतमध्ये जाऊया, बघूया कॅमेरा म्हणजे शूट करायला देतात का.
पाची करीला.
ही दुर्गादेवी मंदिरची बॅक साईड आणि मुस्लिम समाजाचं काय प्रार्थना स्थळ. आणि हे मध्ये बॅरिगेट टाकलेत, त्यांना जायला सुद्धा वेगळी वाट आहे. तिथे भरपूर पोलीस आहेत. तिकडच्यांनी इकडे यायचं नाही, इकडच्यांनी तिकडे जायचं नाही. आणि मागे खाडी. आतमध्ये देवीचं दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. हे दुर्गा देवीचं मंदिर आणि याच्या मागे आहे ती मुस्लिम समाजाची मस्जिद आहे. काही वर्षांपूर्वी दंगल झालेली म्हणून इथे 24 तास पोलीस असतात. इकडे बघा, तुम्हाला दिसत असतील महिला बसल्यात, पोलीस महिला बसल्यात. खूप छोटा किल्ला आहे, म्हणजे जास्तीत जास्त 5-10 मिनिटात तुम्ही किल्ला फिरू शकाल. पण किल्ल्याला महत्त्वसुद्धा, भले किल्ला छोटा असला तरी त्याला खूप महत्त्व आहे. पुन्हा सांगतो, स्वराज्याचा पहिला आरमार या किल्ल्यावर उभा केला आहे शिवाजी महाराजांनी. दर्या सारंग याला सागराध्यक्ष म्हणून त्याची नेमणूक केली आहे. पलीकडेच खाडी आहे, ज्याला उल्हासनगर नदी म्हणतात आजच्या काळात. खाडी आहे ती. तिथे शिवरायांनी जहाज बांधणी केली. पोर्तुगीजांकडून 340 पोर्तुगीज कामगार आणले आणि त्यांच्याकडून जहाज बांधणी करून घेतली. हे दोन बुरुज, हा एक आणि हा एक. तो मेन एंट्रन्स. इथे गणेश दरवाजा होता जो नंतर पडला. आता फक्त एक कमान उभी केली आहे फक्त. तर हा माझा दुसरा व्लॉग होता यूट्यूबवरचा. पहिला मी महाकुंभमेळ्याला गेलेलो, त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनपूर्वक आभार. हा माझा दुसरा व्लॉग आहे किल्ले दुर्गाडी, स्वराज्याचं पहिला आरमार शिवरायांनी जिथे उभं केलं तो हा किल्ला. मला हा पूर्ण पूर्ण व्लॉग बघा आणि मला सांगा कसा झाला आहे. मी तुमच्या कमेंट नक्की वाचील. आणि आता चालूच राहील. अनेक गड किल्ले आहेत महाराष्ट्रात, अनेक धार्मिक स्थळं आहेत, अनेक ऐतिहासिक वस्तू आहेत, सगळ्या ठिकाणी फिरणार. बस तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू लवकरच.